शहापूर आगारातील बऱ्याच बसेस जुन्या आणि मोडकळीस आलेल्या खराब रस्त्यांमुळे खिळखिळ्या झालेल्या आहेत. वारंवार त्यामध्ये बिघाड होत असतो. परिणामी प्रवाशांना एस टी बसमध्ये बिघाड झाल्यास तासनतास दुसरी बस येईपर्यंत ताटकळत उभे राहावे लागत असल्याने प्रवाशांना नादुरुस्ती एस टीचा नाहक ताप होत आहे. शहापूर आगारातील एस टी बसची दररोज तांत्रिक दुरुस्ती व पाहणी केली जात नसल्याचे सत्य समोर आलेले आहे. आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी शहापूर आगारामधून साकडबाव येथे दहा वाजून दहा मिनिटाची बस रवाना झाली. या बसच्या चालकाच्या समोरील काचेला तडा गेल्या होत्या, परंतु आगार प्रमुखाचे त्याकडे गांभीर्याने पाहणं झालं नाही. बस शेनवामार्गे साकडबावला रवाना झाली असता रस्त्यातील खड्ड्यांमुळे बस आद आदळआपट करत जात असताना साडगाव येथे गेल्यावर अचानकपणे त्या बसच्या समोरील काचेला जोराचा हिसका बसून काचेचे जवळजवळ अर्ध्याहून अधिक तुकडे चालकाच्या अंगावर पडता पडता राहिले. यावेळी नशिबाने चालकाचे प्राण वाचले व दुखापत होण्यापासून बचावले. चालकाच्या समयसूचकतेमुळे खूप मोठा अनर्थ टळला. यावेळी च चालकाने बस थांबून तातडीने खाली उतरले. यावेळी केबिनची पुढची काच खाली पडली होती. यावेळी बसमध्ये चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. चालकाच्या समयसूचकतेमुळे प्रवाशांना कोणतीही दुखापत झाली नाही. बस इतक्या दूरवरच्या पठारावरील प्रवासाला बस पाठविताना त्यांची तांत्रिक दुरुस्ती व पाहणी केली पाहिजे, असे पठारावर नोकरी करणाऱ्या चाकरमान्यांचे व प्रवाशांचे म्हणणे आहे. या गोष्टीची आगार व्यवस्थापकांनी, स्थानिक लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने दखल घेऊन या समस्येकडे लक्ष द्यावे, अशी मागणी प्रवाशांनी केली. News reporter Deepak Chande, Mashal news network.